गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपण सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आहे आणि आपल्या गावातील सर्व मंडळी हे मंदिराजवळ आता जमा होणार आहेत थोड्याच वेळामध्ये. कालच तसे बोलले तर गणपती कालच आलेले आहेत, पण एक सभागृह असतो, त्या सभागृहामध्ये गणपती बाप्पांना आ आदल्या दिवशी ठेवली जाते आणि आपल्या गावातील काही मुंबईकर मंडळी आल्याच्या नंतर सार्वजनिक एक आरती होईल आणि आरती झाल्यानंतर गणपती बाप्पा हे तिथून प्रस्थान करतील, असं कार्यक्रम असतं. तर आता आपण मंदिराकडे जायचं आहे आणि सर्वजण मिळून, आपल्या गावातील सर्व मंडळी मिळून आपण सार्वजनिक आरती करणार आहोत आणि नंतर मग गणपती बाप्पा तिथून प्रस्थान करतील. तर चला मग आता आपण मंदिराकडे निघू. चला चला, टाइम झाला.
अरे दहाचा टायमिंग आहे, अगोदर आलं कसं काय सांगितलं तरी.
खड्डू
हा दहा वाजलं तर.
बोला गणपती बाप्पा. अजून आला नाही गणपती?
हे वेगळा कलर.
हा पब्लिक आलं, पब्लिक आला आपल्या गावचं आहे. आरती करायची कुठे? इथंच करायची आहे आरती. काय माझ्या दा बरं आहेस ना?
हो हो, बरं आहे ना तू?
हो, आम्ही मजेत. या शेठ माणसं आली, या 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 शेठ माणसं आलेली आहे ती. बरंच ना ना? हो, आम्ही सकाळी आलो सहा वाजता. हो, आपल्या गावची सर्व मंडळी आज आलेली आहे तिथे आपल्या चावडीमध्ये. आता इथे थोड्याच वेळाने आरती होणार आहे. नमस्कार. काय बाबू, तब्येत कशी आहे? बरे आहे ना?
मोरया मंगलमूर्ती. हा नमस्कार नमस्कार. चला आरतीचा टाइम झाला, आरतीचा टाइम झालाय.
फार चांगला आहे, अतिशय उत्कृष्ट काम चाललेलं आहे.
काय पांडे भाऊ? नमस्कार नमस्कार. चला आम्हाला तुम्ही टाकून आलात. हा सर्व आपले गावची मंडळी या आपल्या चावडीजवळ आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आरती होणार आहे आणि आरती झाल्यानंतर आपले सर्व गणपती बाप्पा हे घरी घरी विराजमान होतील.
घंटे आणते का नाही?
नाही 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 आणि आणा सांग.
मोरया मोरया. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदितेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कामर फणीवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओ वाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या सावळे राया, पाचही गुणांच्या ज्योती, पाचही गुणांच्या ज्योती प्रकाश दाना. वाळा ओ वाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या सावळे राया, पाचही गुणांच्या ज्योती, पाचही गुणांच्या ज्योती प्रकाश दाना.
निराकार वस्तू कैसी आकार आली, कैसी आकार आली. सर्वांगटी व्यापक, सर्वांगटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राया, माझ्या सावळे राया. पाचही गुणांच्या ज्योती, पाचही गुणांच्या ज्योती प्रकाशला राणा. सांगे बहात्तर खिडक्या काया निर्मेली, हरीने काया निर्मेली. नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी आत मूर्ती बैसविली. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या सावळे राया. पाचही गुणांच्या ज्योती, पाचही गुणांच्या ज्योती. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया. तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेस्य. मोरया मोरया आम्ही बाळताने, तुझीच सेवा करू कायदाने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुम्ही घाल कोटी. मन जाय माझे त्या त्या ठिकाणी, निजरूप तुझ मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी. विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
आता गणपती बाप्पांना आपला कुलदेवताचा जो मंदिर आहे तेथे आणलेले आहे. तेथे गणपती बाप्पांची पूजा केली जाईल आणि नंतर मग आसनावर विराजमान केले जाईल गणपती बाप्पांना.
मांग नको.
हॅलो, गेला परत.
त्याची घंटी नाही वाजत.
वाजव वाजव जोरात.
गणपती बाप्पा
अगरबत्ती लागेल, अगरबत्ती काढते.
अगरबत्ती काढ अगरबत्ती काढ सुमित, अगरबत्ती काढ काढते.
एक या साईडला.
गणपती बाप्पा
मोरया.
राम राम नाही फिरवायला.
थोडस फिरव. बघा नाही फिरव ना, क्रॉस आहे पाठ पण. तुझा डाव्या डाव्या साईडचा हे कर.
पाठ नसेल क्रॉस, तो वरचा गणपतीची
हा बघ, याला असा कर, असा कर.
वरती मूर्ती मूर्ती
मूर्ती आहे ना, मूर्ती क्रॉस असते.
मूर्ती क्रॉस आहे.
हा
हा.
गणपतीची मूर्ती क्रॉसच असते.
देवाच्या कुठल्या पण थोडी क्रॉस असते.
जरा पाठी घ्या ना. इथे कुठे आहे?
ते खिडक्या खोला, खिडक्या खोला.
गणपती बाप्पा
मोरया ये.
सामान मागवलं ना?
केव्हा आला? आम्ही सकाळी आलो. प्रभू, तू किती वाजता पोहोचलास?
आम्ही आठ वाजता आलो. प्रणित मी सोबत होतो. तू फोन केला होता ना गाडी नेण्यासाठी, आम्ही सोबत होतो.
हो हो हा, बरेच ना? हो, मस्त, मजेत मजेत.
मोठीच येणार ते, मोठीच येणार.
पिंका कुठे गेली?
ह्याच्यात घे.
हं?
सुताशी बांधा, सुतार बांधायचं.
सुतार मारलं.
आरती पण झाली कोणाची?
आरती म्हणजे काय, लगेच ढोलकी बिलकी घेऊन गेली असती त्याची लगेच आरती, म्हणजे जागा जिमटवायला.
हो, हे पण लगेच आरती.
तुमची झाली?
नाही, आपली पण आता इकडनंच येणार ना.
नाही, आता ते आहे, एक मध्ये सर्व हा असंच करायला पाहिजे तर मग बरोबर मजा येते.
हा, सगळ्यांची एक मार्ग सगळी सोबत आली ना आपल्या इकडची माणसं, इकडची आपल्या गलीतली, का लगेच घ्यायची सुरुवात करायला.
हा, नाही, हे आपल्याकडचे आहे.
म्हणजे नाही ना बोलत ना तरी ते दो- दीड दोन तास चालतातच.
माती देव माती आहे. गणपतीची माती आहे त्याने दिलेली.
देवाची पाय पडत नाही.
काय?